K D Choudhari Dalimb Yard पुणेमध्ये दररोज वेगवेगळ्या भागातनं शेतकरी येतात आणि त्यांना वेगवेगळे अनुभव जागेवरचे, इतर मार्केटचे आणि काय ऐकीव अनुभव हे शेतकऱ्यांना येत असतात आणि मग त्यातनं शेतकरी विश्वास ठेवतो, तो युट्यूब चॅनलवर ठेवतोय, पण सत्यता काय आहे हे तपासण्यासाठी मी नेहमी सांगतो की शेतकऱ्यांनी मोकळं आलं पाहिजे. माल आणण्यापूर्वी, आपण माल तोडण्यापूर्वी एकदा झाडाचा माल तोडला तर पुन्हा झाडाला लावू शकत नाही आणि मग दोन दिवस फेरफटका आजूबाजूच्या मार्केटला मारला किंवा जाग्यावरती ग्राहक येतोय त्या त्या ग्राहकाचा अंदाज घेतला आणि मग पुणे मार्केटला जायचं तर का जायचं, आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्या प्रश्नाची उत्तर आपल्या मनाला जर मिळाली तर मला असं वाटतं यावर्षी कुणाचंही जादा नुकसान होणार नाही या लेवलचे आपण अंदाज दिले आणि त्या अंदाजानुसार जागेवरती सुद्धा व्यापाऱ्याचे शेतकऱ्याचे पैसे बनले किंवा आमच्याकडे गाड्या खाली होत नव्हत्या त्या काळात पुण्याला आल्यानंतर इतर आडत्याकडे जावं लागलं किंवा वेगवेगळ्या मार्केटला जावं लागलं. पण हे सगळी परिस्थिती पाहता आज सर्वाधिक आवक घेऊन सुद्धा सर्वाधिक रेट आपल्याकडे का निघतात, आपण शेतकऱ्यांच्या तोंडून आपण ज्यावेळेस ऐकतो त्यावेळेस शेतकऱ्यांचा एक भरोसा हा मार्केटिंगवर होत असताना युट्यूब चॅनलचा हा त्यांना आधार भेटत असताना आज पंढरपूर तालुक्यातून आलेल्या शेतकऱ्यांचा आपण मनोगत व्यक्त करूया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव पांडुरंग वासुदेव बिस्किटे, सुस्ते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझी डाळिंब इथं काल ह्यांनी सांगितलं होतं, आधी बघा येऊन मार्केट बघा आणि परत माल पाठवा. आम्ही यांच्यावर विश्वास ठेवला, आधी माल पाठवला आणि परत आलो तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी.
खऱ्या अर्थानं माल ह्यांनी माल अगोदर पाठवला म्हणजे ह्यांचा एक आत्मविश्वास बळावला आणि तो आत्मविश्वास बळवत असताना हे जाणकार शेतकऱ्याला यातनं अनुभव फार प्रत्यक्षच घेऊन यायला हे असं काही करावं लागत नाही, कारण शेतकऱ्यांची मनोगत जात होती किंवा माझे फोनवर ज्यावेळेस संवाद होत होते ते ऑडिओ सुद्धा जात होत्या आणि शिवाय निलावाच्या व्हिडिओ हे सत्य पाहायला येत होत्या. त्यामध्ये मीडियम माल असतील, हलके माल असतील किंवा टॉप माल असतील. पण ज्यावेळेस हे सगळे पाहत असताना तुम्ही यावर्षी व्हिडिओ युट्यूब पाहायला लागला का ते मागच्या वर्षापासून तुम्ही पाहताय?
नाही, पाहतोय मी, एक दोन वर्ष झाले पाहतोय.
दोन वर्ष पाहताय, पण इथपर्यंत यश तोपर्यंत आपण त्या भावनेत बदल व्हायला थोडासा वेळ जातो.
नाही, बदल गेल्या वर्षी काय झालं, मालच डॅमेज निघाला होता. म्हणजे बाहेर बसला तर पण रोगानं गेली होती बागजाड, त्यामुळे लोकल मार्केट केलं मी.
अच्छा, तर आता या वर्षी तुम्ही लोकल मार्केटचाही अभ्यास घेतला असेल.
हां, होय, मीच डॅमेज माल पाठवतोय ना मी, यातला डॅमेज माल पाठवतोय, कळतंय ते.
हा, तिथं तिथं त्यावेळेस तुम्ही चांगलेचा अनुभव घेतला असेल, पण इथल्यापेक्षा तुम्हाला ते
हां, होय, जमीन आसमानचा फरक.
भरपूर फरक.
जमीन आसमानाचा फरक. जर स्थानिक मार्केटमध्ये
हायेस्ट एकशे दहा, एकशे शंभर.
आणि गोटी
गोटी सत्तर, पन्नास, पंचावन्न एक.
सत्तर पन्नास पंचावन्न, आज गोटीच झाली आपली शंभर रुपयाच्या वर स्टार्ट, एकशे सतरा एकशे वीस.
बरोबर.
आणि तुमची गोटी काय गेली एकशे पंचवीस रुपये.
एकशे पंचवीसने गेली.
मला वाटते कुणाच तरी आज एकशे तीस पण गोटी गेलेली आहे.
आज तिसरी गाडी आहे माझी आज. उद्या परवा आता येईल, रविवारी येऊ द्या.
एकशे तीस रुपयापासून गोटी, आणि तुम्ही सांगताय पन्नास साठ सत्तर रुपये लोकल मार्केटला गोटी विकली जाते.
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
मला सांगा सत्तर रुपये आणि एकशे पंचवीस रुपये फरक आपण चेक करूया, पंच्याहत्तर पर्यंत समजूया.
बरोबर आहे.
पन्नास रुपये किलोला तुमचं साधारणतः गोटीमध्येच नुकसान होतंय.
खरं खरी गोष्ट आहे.
आणि पन्नास रुपये जर काच गोटीला नुकसान होतंय तर कॅरेटला झालं एक हजार रुपये.
खरी गोष्ट.
एक हजार रुपये जर कॅरेटला झालं तर शंभरच कॅरेट आपण पकडू, एकशे दहा एकशे वीस कॅरेट येतात.
एक लाख रुपये.
पण साधारणतः लाख रुपयाचा दणका हा शेतकऱ्याला केवळ मार्केटिंगमध्ये बसतोय. आणि आज आपण शेतकरी ओला दुष्काळामध्ये भरकटलोय, अगदी नुकसान झाले आणि आपण शासनाकडनं अपेक्षा करतोय की त्या आम्हाला काहीतरी भरपाई आली पाहिजे. पण भरपाई हेक्टरी किती येते?
पस्तीसशे रुपये.
पस्तीसशे का पस्तीस हजार?
पस्तीसशे.
पस्तीसशे रुपये हेक्टरी.
पस्तीसशे रुपये.
म्हणजे तुम्ही आता तुमच्या डोक्यावरून पाणी गेलेले आहे झाडांच्या, आणि आज तुम्हाला पस्तीसशे रुपये जर हेक्टरी आलं म्हणजे एकरी किती झालं?
आमच्या होऊन गेलंय, पाणी गेलेलं आहे. हिशोबीच नाही, अंदाजेच पस्तीसशे. एकरी हेक्टरचा हिशोबच नाही.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला पस्तीस.
पस्तीसशे, सत्तावीसशे, तीन हजार.
आणि अशा परिस्थितीत तुम्ही एक मार्केटिंगमध्ये जर काही थोडस चूक झाली तर एका गाडीला एक लाख रुपये.
चूक चूक.
आतापर्यंत किती गाड्या आल्या तुमच्या?
बरोबर आहे, खरी गोष्ट. तीन गाड्या आल्या अजून तीन चार गाड्या आहेत तिथे.
अजून किती येतील? चार गाड्या येतील. साधारणतः चार आणि तीन सात गाड्याचं जर आपण बघितलं गणित तर सात लाख सोडा, मी पाचच लाख
सात लाख रुपये झाले.
पाचच लाख.
पकडतो.
पाच लाख, बरोबर आहे.
पाच लाख रुपयाचा तुमचा पुण्याला येऊन फायदा झाला.
योग बरोबर आहे.
आणि प्लस तुम्हाला ओला दुष्काळ म्हणून दोन ऑक्टोबर ते एकतीस डिसेंबर पर्यंत आपण पंचवीस रुपये कॅरेटचा परतावा देतो.
खरी गोष्ट आहे.
आज तुम्हाला सत्तर रुपयाच्या आसपास मला वाटतं कॅरेटला भाडं असेल, बरोबर?
सत्तर रुपये.
सत्तर, पंढरपूरच्या आजूबाजूला सत्तर रुपये भाडं आहे. सत्तर मध्ये जर आम्ही पंचवीस दिलं,
नाही, ऐंशी रुपये भाडं.
ऐंशी रुपये, ऐंशी मध्ये जर आम्ही पंचवीस रुपये दिले,
हम्म. काही नाही, कमीच राहते हो. उलटं पाच साडेपाच.
लोकल मार्केटला गेल्यागत होतंय.
हां,
लोकल मार्केटला गेल्यागत तुम्हाला ते भाड्याचं,
भाडं पडतं.
बरोबर आहे, काय वाटत नाही त्याचं.
हा पण तुमचा वेळ जाऊ शकतो जरा, काल आलाय आज तुम्हाला एक चोवीस.
वेळ
पैसे भेटतायत ना, पैसे भेटतायत ना, वेळ गेला तर.
नाही नाही वेळाचं काय ते ऍडजस्ट झालेलं असतंय. आता आज का आलो जर होता, उद्या सुट्टी आहे तुमची, मला यायला सवड झाली या गाडीला यायला, असं होतंय.
पण मला हे सांगा, आपण महाराष्ट्रातले शेतकरी आहोत, आपण दिशा जर बदलली निर्णयाची तर लाख रुपये गाडीला आणि एका पिकात पाच लाखाचं नुकसान करतोय.
आणि दहा रुपये कोण कोणाला देत नाही, तिथे लाख रुपये मिळते.
पिकवण्यापेक्षा विकता आलं पाहिजे.
खरी गोष्ट आहे,
आणि आज युपी बिहारमधून एखादा कामगार आला तर तो दहा बारा हजार रुपयात महिना काढतोय,
करतो.
खरी गोष्ट आहे.
वर्ष अख्खं तो एक लाख सव्वा लाख रुपयात वर्ष काढतोय.
आणि त्याच्या कुटुंबाची उपजीविका म्हणून तो महाराष्ट्रात मध्ये काम करतोय. आणि आपण सदन भागातले आहोत, आपल्याला निसर्गाची थोडीशी साथ चांगली आहे महाराष्ट्रात.
चांगली.
यावर्षी अवकाळा पसरली आपल्याकडे, समज पाऊस जास्त झाला त्यामुळे नुकसान झालं, पण आपल्याकडे एवढा कधी पाऊस होत नाही तेवढा उत्तर भारतात पाऊस होतो, म्हणून त्या शेतकरी तिथल्या का कामगारांना इथपर्यंत यावं लागतं.
कधीच होत नाही.
आणि आज तुमचं पाच लाख रुपयाचा जर फायदा होत असेल एका निर्णयानं, आज खरं तर उलटा प्रवाह आहे, म्हणजे आम्ही पायी वारी करत पंढरपूरला जातो आणि पंढरपुराचं दर्शन घेतो, विठ्ठलाचं दर्शन घेतो की आज बाबा हे विठ्ठलरायाला साकडं घालतोय आणि साकडं घालून कुठेतरी शेतकऱ्याला चांगलं दिवस येऊ द्या असं म्हणतोय.
बरोबर आहे.
पण विठ्ठलराया थोडासा जवळच्या लोकांवरती कमी पावतो काय, त्यांनी लांब पाठवतोय तुम्हाला इथपर्यंत.
नाही, असं नाही का?
त्यांनी सुद्धा जरा जवळच्या लोकांना जरा सुधारलं तर मला असं वाटतं जवळचा शेतकरी जवळ जर गेला तर त्याचं मला मी माझ्या विरोधातलं बोलतोय, खरं तर अशी मार्केटच सुधारली पाहिजे आणि जागेवरचे रेट सुद्धा चांगले आले पाहिजे. आज भरभरून मला सुद्धा कुठून तरी परमेश्वर देतोयच, पण तुम्ही आज एवढ्या लांबून कर्नाटकच्या बाउंड्रीतून कर्नाटकमधून लोक येत आहेत आणि ही कुठेतरी मार्केटमध्ये स्पर्धा झाली पाहिजे. मार्केट जर सुधारली तर तुम्हाला इथपर्यंत यायला लागलं नाही पाहिजे आणि आम्हाला जे लागतं ते परमेश्वर आम्हाला देणारच आहे. पण जे शेतकरी भरकटला जातोय, आज बरेचसे शेतकरी सांगतात की झारखंडवाला जाग्यावर घेतोय आणि परत तिथं कुठेतरी मार्केट तयार करतोय, तिथं जाग्यावर कुठेतरी देतोय. असेही काही ज्यावेळेस इथलाच व्यापारी तयार होऊन त्याचे पैसे कमावतोय तर कमवले पाहिजे, नाही कमावलं नाही पाहिजे, नाही कमवलं पाहिजे त्यांनी, पण योग्य मोबदला त्यांनी कमावलं पाहिजे.
कमवलं पाहिजे, बरोबर आहे,
आज जर वर्षभर काम करणाऱ्याच्या हातामध्ये काही पैसे जात नाहीत आणि एक दिवस जर निर्णय घेतोय त्याच्यात त्याला लाखो रुपये भेटतात, तर हे झालं नाही पाहिजे. आणि ही वस्तुस्थिती आहे. बिस्किटे साहेबांनी जे आज खऱ्या अर्थानं आज इथे येऊन पहिल्यांदा, म्हणजे इथे येण्याच्या अगोदर पहिल्यांदा माल पाठवला आणि आज इथं माझ्याशी मुलाखत देतात आणि मला खालीच ज्यावेळेस शेडमध्ये होते त्यावेळेस सांगितलं, शेठ मला एकशे पंधरा रुपयांनी जागा मागितलं होतं आणि एकशे पंधरानी जागा मागितल्याच्या नंतर साधारणतः निवड केली असती, रिजेक्शन झालं असतं तर साधारणतः नव्वद रुपयापर्यंत तुम्हाला
बरोबर आहे. नाही नाही, चांगलाच घेते ती एकशे पंधरा चांगलाच माल तोडू ती फिरवूनच चांगलाच माल
चांगला
ठीक आहे ना, चांगला,
घेणार.
म्हणजे सुई एवढा सुद्धा टिपका नाही ठेवत मग
पण तुम्ही नाही नाही तुम्ही आता इथं आणल्याच्या नंतर त्याच्यात थोडा उन्नीस वीस तर निघून गेला असेल, म्हणजे जर चांगला निघून गेला तर तुमच्या हातात ते रेट पडत नाही,
चालत नाही, चालत नाही. हाय की सगळे, होय.
नाही.
नाही नाही,
म्हणजे नाकच तोडून दिलं, बाकीच्याचं काय होणार, त्याची राळच होणार, किंवा त्यांना जरी दिलं तरी आपल्याला कमी रेटमध्ये द्यावा लागणार.
बरोबर आहे.
मग ही वस्तुस्थिती ज्यावेळेस तुम्ही आता तपासली आणि त्यावेळेस अभिमानानं तुम्ही इथपर्यंत पोहोचलाय आणि एक विश्वासानं आज शेतकऱ्यां कुणाला ज्यावेळेस अभिमानानं सांगशाल की बाबा आज तुम्ही खाली हे पारदर्शक आहे, पण पारदर्शकता सुरुवात झाली पाहिजे त्या आडत्याच्या स्वतःच्या मनात की मला समोरच्याला न्याय द्यायचा आहे.
होय, खरं गोष्ट आहे. पंढरपूर सांगोला मोठं मार्केट आहे, सोलापूर आहे मोठं मार्केट आहे चांगलं डाळिंबाचं प्रमाण, पण असं लेवल चालत नाही. त्या सांगोला तर एवढी व्यापारी थांबले ती कलकत्ता बिहारवाले सगळे पूर्ण.
सांगोलमधनं संध्याकाळी.
महाराष्ट्रात सगळ्यात मोठा व्यापार सांगोल्यातून चालतो
चालू स्टार्ट होतो.
दररोज एक
दलाली पद्धतीचा.
संदेशाचा.
सोळा टायर गाडी दररोज चौदा सोळा वीस गाडी जात असेल बघा सांगोल्यातून.
खऱ्या परिस्थितीमध्ये आज शेतकरी बोलता होतोय आणि हे बोलणं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांमध्ये ज्यावेळेस पोहोचतंय त्यावेळेस शेतकरी कुठेतरी धाडस करून इथपर्यंत मोकळा का व्हायना येतोय, अभ्यास करतोय किंवा धाडसाने यांच्यासारखे माल घेऊन येत आहेत. म्हणून आज सर्वाधिक आवक पुण्यात होते. आज सगळ्या मार्केटची आवक घटलेली, महाराष्ट्रातल्या टोटल मार्केटची आवक घटलेली आहे. आणि मला अभिमान वाटतो की कर्नाटकमधली लोक इथे येत आहेत, त्यांना मराठी बोलता येत नाही, ती लोक इथे येत आहेत आणि आपली महाराष्ट्रीयन लोक जाग्यावर सौदे करतायत.
खरी गोष्ट आहे.
हे शंभर टक्के खरं आहे.
तर हे जागेवरचे सौदे थोडेसे करण्यापूर्वी चार मार्केट तपासा, भले जागेवर द्या, पण चार मार्केट तपासून या वर्षी जे रेट मिळणार आहेत कदाचित पुढच्या वर्षी मिळेल का याची गॅरंटी आपल्याला नाही. आणि आपण मार्केटमध्ये फसलो तर उद्याचा काळ आपल्याला माफ करणार नाही, कारण ह्या वर्षी खर्च भरपूर प्रमाणात झालेले आहेत, डबलचे खर्च झालेले आहेत. औषध
माझा साडेचार लाख रुपये गेले जात आहे सहाशे झाडाला खर्च झाला साडेचार लाख रुपये.
म्हणजे दोन एकराला,
हा पण नुसतं पुण्यात
हा दीड एकर आहे, सहाशे सहाशे झाड आहे.
दीड एकराला सहाशे, दीड एकराला जर साडेचार लाख गेले आणि जर आज तुम्हाला इकडं पण एक आहे साडेचार गेले तुम्हाला सात लाख रुपये
तोटा झाला
पाच आले.
फायदा, म्हणजे पाच लाख फायदा.
मला, खर्च झाला, खर्च एवढा झाला ते आता फायदा ही होणारच आहे, होणारच आहे, बरोबर आहे.
नाही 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 खर्च झाला पण तुमच्या मार्केटिंगमध्ये जर
फायदा ती निघून जाते ना.
ते निघून जाईल, पण तुम्ही मार्केटिंगमध्ये जर विचार नसता केला तर ह्या वर्षीचं नुकसान तेवढं होतं. असो, बऱ्यापैकी शेतकऱ्यांशी चर्चा करत असताना शेतकरी ज्यावेळेस हवालदिल होतोय त्यावेळेस त्याला हा युट्यूब चॅनल पाहिल्यानंतर एखाद्या जागेवरती येतून त्यांना पंक्चर करतोय, त्याची झोप मोडती, त्याला झोप लागत नाही आणि मग झोपेच्या गोळ्या खायच्या काय युट्यूब चॅनल फक्त पाहायचा. युट्यूब चॅनल जर पाहिला तर मला असं वाटतं डोक्याची गोळी खायला लागणार नाही, आपल्या झोपेची गोळी खायला लागणार नाही, त्याला झोप चांगली लागणार. आणि तुम्हाला डिसेंबर पर्यंत मी जाहीरपणे सांगतो, पंधरा डिसेंबर तरीपर्यंत मार्केट पडून पडणार नाही आणि आपण पडून पण देणार नाही. कदाचित एकतीस डिसेंबर पण होऊ शकतो, कारण जानेवारी महिन्यात Rajasthan चालू होतोय आणि हा अंदाज परफेक्ट मी देत असताना फक्त क्लायमेटचाच अभाव होऊ शकतो, धुकं किंवा जास्त थंडी उत्तर भारतात पडते त्यावेळेस विमानाची उड्डाणं रद्द होतात, त्याच वेळेस थोडं जरी मार्केटिंगमध्ये थोडीशी मंदी येण्याची शक्यता राहतात.
मागं.
परंतु जर मालच कमी आहे आणि जर मालच मार्केटला पुरवठा कमी झाला तर रेट पडणार नाहीत. त्यामुळे आजची ही मुलाखत मी घेत असताना मला विशेष आनंद होतोय की शेतकरी आज जागा झालाय आणि जागरूक झालाय, तो पाहतोय आणि उघड्या डोळ्याने पाहतोय आणि इतरांनाही सांगतोय म्हणून वाचतोय. आणि हेच जर केलं तर मला असं वाटतंय की आपलं होणारं नुकसान टळू शकतं. हेच मी कळकळीचं आवाहन करतो की एकदा मोकळं या आणि इथली परिस्थिती पहा. पण जर हा शेतकरी माल बिंदास माझ्याकडे पाठवतोय तर जे राहिलेल्या शेतकऱ्यासाठी तुम्ही काय सांगाल की जे आलेले नाहीयेत?
त्यांनी डोळं झाकून पाठवावं इकडं माल, का न कुठलंही मनात शंका न ठेवता पाठवला पाहिजे माल.
शंभर टक्के फायदा होणार, एकशे एक टक्का.
जर तुम्ही पहिल्या दिवशी जर येऊन आज ही परिस्थिती अनुभवताय तर मला असं वाटतंय की हा एक विश्वास आणि एक भरोसा हे एका दिवसात होत नसतो. परंतु ज्या वेळेस इथं आल्याच्या नंतर सुद्धा हे वातावरण, आता हे माझे दहा बारा वर्षाचे दहा पंधरा वर्षाचे शेतकरी आहेत.
दहा दहा पंधरा वर्ष.
पण ह्या शेतकरी जेव्हा शेतकरी शेतकऱ्यात बोलतो आणि हा माझा गाडीवाला जवळजवळ किती वर्ष झाले,
पंधरा सोळा वर्ष झाले.
पंधरा सोळा वर्षात तुम्हाला ह्यांचा चेहरा पाहिला, ह्यांना कमीत कमी दररोज सात आठ दहा फोन असेल आमच्याकडे थोडं तरी टाका, पण गाडी कुठं जाती?
K D Choudhari शिवाय दुसरीकडे जातच नाही.
K D Choudhary शिवाय गाडी जात नाही. आणि गाडीत किती शेतकरी येतात आपल्यापर्यंत?
माझ्या गाडीत माल असतो तीनशे चारशे कॅरेट सतत.
बर, मोठी गाडी आहे.
हा, मोठी सहा टायर गाडी आहे.
हं.
आणि आमचं चुलतं पूर्वी धंदा करायचं, नंतर आम्ही दोन हजार नऊपासून आम्ही स्टार्ट केला. पण बऱ्यापैकी माल K D Choudharyला असतो. म्हणजे एक सात आठ हजार शेतकरी असतील डाळिंबाचे. पण विषय असा आहे की इथं जी आल्यानंतर जी सुविधा भेटते लोकांना, वेळेत कुठलंही मार्गदर्शन भेटतं यूट्यूबच्या माध्यमातून, त्यामुळे लोक कुठे जात नाही ती. आणि सांगायचा विषय असा आहे की घरचं मार्केट असल्यासारखं वाटतं लोकांना. त्यामुळे ती म्हणते ती तुम्ही एवढी काडीवाला म्हणून तुम्ही काळजी घेता आणि आम्हाला एवढा न्याय मिळतोय, मग आम्हाला याची काय गरज पडते, आम्हाला घर बसल्या बघायला भेटतं यूट्यूबवर. त्यामुळे लोकांची कंपनीविषयी चांगला आहे ह्या पिढी.
नाही, पण तुमच्या गाडीत किती शेतकरी हजर असतात?
माझ्या गाडीत पाचशे जरी कॅरेट असले तर एकही शेतकरी येत नाही.
हा भरोसा गाडीवाल्यावरती पण आहे, कारण हा गाडीवाला पैशाला पिंताळू नाहीये.
हो, खरं आहे.
हा याला कमिशन मिळालं तर आज वीस वीस पंचवीस पंचवीस रुपये कॅरेटला बी कमिशन मिळू शकतं, अशी परिस्थिती आहे.
खरी गोष्ट आहे.
पण हा गाडीवाला जर दहा बारा वर्ष इथं चालतोय तर सात आठ हजार शेतकऱ्याचा समूह हा घेऊन K D Choudhary समूहाला जर जोडत असेल, हा एक विश्वास, आणि तो विश्वासच आपल्याला एक प्रगतीपथावरती घेऊन गेल्याशिवाय राहत नाही. एवढंच या निमित्तानं माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो. धन्यवाद.